नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, TechTadka 24x7 वरून. आज आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आहे, जी ऐकून तुम्ही म्हणाल, हे काय चाललंय? म्हणजे आजकाल स्टार्टअप्समध्ये कामाचा वेग वाढलाय, 996 वर्क कल्चर परत येत आहे. पण विचार करा, याच धावपळीत जर तुम्हाला सुट्टीचे बनावट फोटो काढण्यासाठी AI ॲप वापरायला मिळाला तर? विचित्र वाटतंय ना? पण हे खरंय. मेटाच्या सुपर इंटेलिजन्स लॅबमध्ये काम करणारा प्रॉडक्ट डिझायनर लॉरेंट डेलरे याने एक नवीन iPhone App launch केलंय, Endless Summer. काय करतं हे ॲप? तर तुमच्या चेहऱ्याचे AI generated vacation photos बनवतं. जणू काही तुम्ही जगात कुठेही फिरायला गेला आहात. कधी बीच टाउनमध्ये फिरताय, तर कधी युरोपियन शहराकडे बाल्कनीतून बघताय, मित्रांसोबत जेवण करताय किंवा एखाद्या पार्टीत आहात. आणि गंमत म्हणजे या फोटोंमध्ये कोणीही कामाबद्दल, झोपेच्या कमतरतेबद्दल बोलत नाहीये. डेलरे म्हणतो की जेव्हा Burnout हिट करतं आणि आपल्याला Soft Life जगण्याची गरज वाटते, तेव्हा हे ॲप उपयोगी पडतं. खरं तर जेव्हा आपण खरं जीवन जगू शकत नाही, तेव्हा ते फसवं का जगायचं, बरोबर? त्याला ही कल्पना सुचली कारण उन्हाळा हा त्याचा आवडता ऋतू आहे आणि त्याला त्यावेळचं हे फिलिंग खूप आवडतंच. या ॲपचा इंटरफेस खूप सिंपल आहे. खाली एक छोटा कॅमेरा बटन दिसतं, ते दाबा आणि AI तुमच्यासाठी एक उन्हाळी फोटो तयार करेल. हे फोटो तुमच्या स्क्रीनवर एका कॅमेरा रोलसारखे दिसतायत. प्रत्येक फोटोमध्ये तुम्ही, म्हणजे AI version, जग फिरताना आणि आनंदात दिसता. यामागे जेमिनायचा नॅनो बनाना इमेज मॉडेल काम करतंय, जे वेगवेगळ्या व्हेरिएशन्स तयार करतं. आणि हो, हे ॲप तुमचे सेल्फी सेव्ह करत नाही, जोपर्यंत तुम्ही ऑटो जनरेशन मोड चालू करत नाही. तुम्ही फक्त दोन टॅप्समध्ये तुमचा अकाउंट डिलीट करून सर्व डेटा मिटवू शकता. काय सकावलं ना? आता किमतीबद्दल बोलायचं झाल्यास, अर्थात AI free नाहीये. पहिल्या सहा फोटोंनंतर तुम्हाला पेवॉल दिसेल. पण जर तुम्हाला फक्त कुतूहलापोटी किंवा मिस झालेल्या समर वेकेशनसाठी हे ट्राय करायचं असेल, तर किंमत जास्त नाहीये. 30 फोटोंसाठी 3.99, 150 फोटोंसाठी 17.99 आणि 300 फोटोंसाठी 34.99. यामध्ये रूम सर्व्हिस मोडसुद्धा आहे, जो रोज सकाळी तुम्हाला तुमची नवीन समर एस्केपाडे दाखवणारे दोन फोटो ऑटोमॅटिकली कुरिअर करेल. पण तुमच्या सोबत. पण तुम्ही ॲपमध्ये तुमचं जेंडर सेट करू शकता किंवा ऑटो मोड वापरू शकता. तसेच AI images तुमच्या आयफोनच्या कॅमेरा रोलमध्ये सेव्ह करायच्या की नाही, हे पण तुम्ही ठरवू शकता. आणि एका नवीन फीचरमध्ये तुम्ही समर फोटोजऐवजी हॅलोविन फोटोज पण जनरेट करू शकता, वेगवेगळ्या कॉस्ट्युम्समध्ये, भूतासारखे. या फोटोंना एक विंटेज फिल्म एस्थेटिक आहे, ज्यामुळे ते एकदम कॅज्युअल लाईफस्टाईल पिक्ससारखे वाटतात. हे ॲप आपल्याला 2000च्या दशकाची आठवण करून देतं. आजकालच्या जगात जिथे लोक जुन्या Technology चा वापर करतात किंवा फोटो डंप पोस्ट करतात, तिथे लोकांना एक कमी क्युरेटेड, कमी टेक्निकली परफेक्ट आयुष्याची झलक हवी आहे. आणि हे आश्चर्यकारक आहे की AI आजकाल आपल्याला तेच देत आहे. एकंदरीत हे Endless Summer App कामाच्या ताणातून एक छोटीशी सुटका देणारं एक मजेदार माध्यम आहे. TechTadka 24x7ची ही खास रिपोर्ट. अजून अपडेटसाठी बघत रहा.